जर तुम्हाला इंडियन आर्मीमध्ये ऑफिसर बनायचं स्वप्न असेल आणि परमनंट सरकारी नोकरी हवी असेल, तर ही भरती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कारण इंडियन आर्मीमध्ये SSC Technical Course 2026साठी भरती जाहीर केली आहे. ही भरती कोणासाठी आहे? तर मित्रांनो, ही भरती इंजिनिअरिंग पूर्ण केलेल्या उमेदवारासाठी आहे. ज्यांनी BE किंवा BTech केले आहे, असे मेल किंवा फिमेल दोघेही उमेदवार अर्ज करू शकतात. फायनल इयर इंजिनिअरिंग स्टुडंटसुद्धा नोटिफिकेशनप्रमाणे पात्र असतात. SSC Technical म्हणजे काय? SSC Technical म्हणजे Short Service Commission Technical Entry. या माध्यमातून उमेदवारांना इंडियन आर्मीमध्ये Officer Rank, Professional Army Training, चांगल्या सॅलरी, देशसेवा करण्यासाठी संधी मिळते. ही एंट्री खास टेक्निकल इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असणाऱ्या उमेदवारासाठी आहे. याचे महत्त्वाचे फायदे आहेत. या भरतीचे मोठे फायदे असे आहेत की तुम्हाला कोणतीही रिटन एक्झाम नाही, थेट SSB इंटरव्ह्यूद्वारे निवड केली जाते. ट्रेनिंग पूर्ण झाल्यावर लेफ्टनंट पद दिले जाते. 10 ते 14 वर्षाची सेवासंधी असते. पुढे चांगली कामगिरी असेल तर परमनंट कमिशन मिळण्याची संधी देखील असू शकते. तर मित्रांनो, आता आपण पाहूया एज लिमिट. उमेदवाराचे वय साधारणपणे 20 ते 27 वर्षाच्या दरम्यान असावे. एक्झॅक्ट जन्मतारीख आणि कट ऑफ डेट ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे, तर ती नक्की तपासावी. तर मित्रांनो, या भरतीची निवड प्रक्रिया ही चार टप्प्यात असते. म्हणजेच पहिला टप्पा हा शॉर्ट लिस्टिंग असतो, म्हणजे तुमच्या इंजिनिअरिंगच्या मार्काद्वारे शॉर्ट लिस्ट केले जाते. तर नंतर दुसरा टप्पा म्हणजे SSB interview. हे 5 दिवसाची इंटरव्ह्यू प्रक्रिया असते. नंतर टप्पा 3, मेडिकल टेस्ट. आर्मी स्टँडर्डनुसार तुमची मेडिकल चेकअप पूर्णपणे केले जाते. टप्पा चौथा म्हणजे फायनल मेरिट लिस्ट. सर्व टप्पे क्लिअर केल्यानंतर फायनल सिलेक्शन हे द्वारे लागते. तर मित्रांनो, याची ट्रेनिंग ही कुठे होणार आहे? निवड झालेल्या उमेदवाराची ट्रेनिंग होईल, म्हणजे चेन्नई येथे ट्रेनिंग, ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमी येथे ट्रेनिंग होईल. ट्रेनिंगचा कालावधी हा साधारणपणे 49 आठवडे इतका आहे. ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर उमेदवार ट्रेनिंग आर्मीमध्ये लेफ्टनंट म्हणून कमिशन म्हणून निवड प्रक्रिया पूर्ण केली जाते. मित्रांनो, ह्याचा अर्ज कसा करायचा? याचा अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ऑफिशियल इंडियन आर्मी वेबसाईटवर जाऊन याचा अर्ज ऑनलाईन असा पद्धतीने करायचा आहे. अर्जासाठी कोणतेही शुल्क नाही, म्हणजे तुमच्या ॲप्लिकेशनला कोणतेही शुल्क लागणार नाही. फक्त योग्य माहिती भरून वेळेत अप्लाय करणं हा महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला Army Officer बनायचं स्वप्न असेल तर ही संधी हातातून जाऊ देऊ नका. योग्य तयारी करा आणि वेळेत अर्ज भरा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा सरकारी भरती अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.